नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज आजच्या रात्रीचा तसेच येणाऱ्या उद्याच्या दिवसाचा हवामान कसा असेल त्याचा थोडासा अंदाज घेऊया. आत्ता सध्या सध्या पाहायला गेलं तर नागपूर साईडला एक द्रोणी स्थिती झाल्यामुळे तिकडे पावसाचा जोर अधिक वाढलेला आहे. तो अकोलापर्यंत आलेला दिसतोय. पावसाचा तीव्रतासुद्धा बऱ्यापैकी चांगली दिसते. आणि त्याच्या उत्तरेस पाहायला गेलं तर गोंदियाच्या उत्तरेस अति तीव्र पावसाचे ढग दिसतात. सध्या चक्राकार स्थिती जी आहे कमी दाबाच पडलेला आहे. नागपूर, रायपूर, जबलपूर, चंद्रपूर ह्या ह्यामध्ये विस्तारित आहे. त्यामुळे पावसाचा भाग हा नागपूर, चंद्रपूर, अकोला, जळगाव ह्या परिसरातून जास्त आहे. सॅटेलाईट मॉडेलनुसार जरा बघायला गेलं तर अकोला, नागपूर, चंद्रपूर इकडे गडचिरोली, जळगावच्या परिसरापर्यंत चांगला पावसाची शक्यता म्हणजे पाऊस पडताना दिसत आहे. उद्या ह्योच झाशी, कानपूर, इलाहाबाद, जबलपूर ह्या भागातून पुढे सरकणार आहे आणि त्यामुळे पावसाचा जोर उद्याही जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर ह्या भागातून द्रोणी स्थिती झाल्यामुळे कदाचित तिकडे उद्या उत्तरेकडच्या साईडला पावसाची शक्यता ह्या जे पी एस मॉडेल दाखवत आहे. आणि उर्वरित भागात पाहायला गेलं हलकासा पाऊस व दक्षिण महाराष्ट्रामध्ये ऊन दाखवत आहे. तरी पण सविस्तर पाहूया. वाराशिवनी, गोंदिया, भंडारा, घोटी, नागपूर, उमरखेड, उमरेड आणि डोंगरगड ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडतोय, पडणारची शक्यतासुद्धा चोवीस तासात आहे. आणि देसाईगंज, गडचिरोली, माकोना, चंद्रपूर परिसर हलका मध्यम जोरदार पाऊस उद्या म्हणजे चोवीस तासात अपेक्षित आहे. आसिफाबाद, अहेरी, ब्रह्मगड ह्याही भागात हलका मध्यम पाऊस अपेक्षित उद्या आहे. आता रात्रीतून जसे उद्याच्या भागातील हवामान अंदाज आपण बघतोय. मुलटी, सासूर, वारुड, कोंडली, आर्वी, अमरावती, अचलपूर हलका मध्यम काहीसा जोरदार. कंजा, वाशिम, पुसाड, आदिलाबाद, यवतमाळ स्थानिक वातावरण बदललं तर पावसाची शक्यता. आणि पुढे पाहायला गेलं तर बुऱ्हाणपूर, धार्मी धरणी, अकोट, अचलपूर, अमरावती, अकोट मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. चिखली, लोणार, जिंतूर, हिंगोली, पुसाड, वाशिम हलका मध्यम पावसाची शक्यता. स्थानिक वातावरण कशी निर्मिती होईल त्या पद्धतीने पावसाचा अंदाज तिथे देता येईल. श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालनाचा काही परिसर ह्या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पावसाची शक्यता आहे. धुळे, पालोरा, जळगाव, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगावचा उत्तर भागातून चांगला मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे.
आणि नवापूर, साक्रीचा उत्तर भाग, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा, धांडगाव आणि इकडे विहारा ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. साक्री, आवा, मालेगाव, मनमाड, चाळीसगाव ह्या भागात स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पावसाची शक्यता आहे. हलका मध्यम आहे तरी पण. वलसाड, सिल्वासा, डहाणू, नाशिकचा ना काही भागातून स्थानिक वातावरण निर्मिती होऊन हलका मध्यम पाऊस. इगतपुरीला पाऊस चांगला आहे, मध्यम ते जोरदार आहे. कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. आणि खोपोली, गोरेगावचा परिसर, पुणेचा पश्चिम भागातून, खेडच्या पश्चिम भागातून मध्यम ते जोरदार, गोरेगाव परिसरात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता. चिपळूण, रत्नागिरी या परिसरात, घाट परिसरात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी एक एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता. सातारा, कराड, वडूज, विटा ह्या भागात मध्यम पावसाची शक्यता वाटते. राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भागातून मध्यम ते जोरदार पाऊस, निपाणीच्या पश्चिम भागातून सावंतवाडीपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस. सांगलीच्या पश्चिम भागातून हलका मध्यम पाऊस. सावंतवाडी, पणजी, पणजी म्हणजे गोवा, बेळगावच्या पश्चिम भागातून हलका मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. रेवणा, कारवार, दांडेलीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. इकडे आपल्या दक्षिण पूर्व साईडला पाहायला गेलं तर पावसाचा जोर थोडासा कमी आहे, तरी पण सांगली, जत, विजापूर, रबकबंड ह्या भागात हलक्या मध्यमच्या सरी स्थानिक असून कसं निर्माण होईल त्या पद्धतीने पावसाची शक्यता वाटते. कराड, विटा, वडूज, पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, बारामती ह्या भागात हलका मध्यम पाऊस, हलकासा पावसाची शक्यता आहे. जी जेजुरी, बारामती, इंदापूर, डहाणू, करमाळा, जामखेड, अहमदनगर, बीडचा परिसरात हलका काहीसा मध्यम पाऊस. श्रीपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, सिल्लोड या भागातून सुद्धा हलका मध्यम पाऊस. सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, बसव कल्याण ह्याही भागात हलका मध्यम पाऊस. आणि पुढे बीड, माजलगाव, काईज, धारूर या परिसरात, परळी, आदमपूर ह्या भागात मध्यम ते हलकासा पावसाची शक्यता आहे. परळी, लातूर, उदगीर, अहमदपूर ह्या भागात हलका मध्यम पाऊस. डिगलोरला पावसाची शक्यता कमी दिसते, परंतु स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर नांदेड, परभणी, उमरखेड, पुसाड ह्या भागातून पडायची शक्यता आहे पाऊस. आणि इकडे जिंतूर, हिंगोली, लोणारला पावसाची शक्यता हलका मध्यम वाटते. वर्धा, मकोनाला हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, पुसाड, करंजी आणि ह्या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.